नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. पांडुरंगशास्त्री सांगत होते, समाजात अनेक नवीन प्रयोग उभे करायचे आहेत. कोणते प्रयोग? शिक्षणाबरोबर मला मंदिर, शेती, मच्छीमारी, गोपालन, व्यापार, यज्ञ, तीर्थयात्रा या अनेक क्षेत्रात प्रयोग करायचे आहेत. म्हणजेच सामाजिक क्रांतीच करायची आहे म्हणा ना. हो, केवळ सामाजिक क्रांतीच नव्हे तर भावनिक क्रांती, सांस्कृतिक वा आध्यात्मिक क्रांती. पण असा प्रयोग शेकडो वर्षात झालेला नाही. आजच्या काळात असे प्रयोग उभे करायचे म्हणजे वाटते तितकी गोष्ट सोपी नव्हे. कारण संपूर्ण जगात आज सामाजिक परिस्थिती खालावली आहे. भेदाभेदांनी समाज पोखरला आहे. वंशभेद, धर्मभेद, प्रांतभेद, वर्णभेद, जातीभेद, भाषाभेद, शिक्षणभेद अशी कितीतरी भेद सांगावेत. एका भेदावर तोडगा काढला, दुसरा भेद डोकं वर काढतो. दहा वर्षांपूर्वी पाकिस्तानची निर्मिती झाली, पण प्रश्न सुटला नाही. अन्याय आणि विषमता यामुळे सर्वसामान्य माणूस गांजून गेलाय. प्रत्येकाची तोंडं वेगवेगळ्या दिशांना आहेत. प्रत्येकजण आपलाच मार्ग खरा असं समजतो. अशा भिन्न विचारसरणीच्या लोकांना एकत्र आणणं ही गोष्ट अवघड आहे. त्यामुळे विशिष्ट वर्गापुरतं कार्य मर्यादित राहण्याची भीती अधिक आहे. या प्रश्नावर तुम्ही कसा काय तोडगा काढणार? भिन्न विचारसरणीच्या लोकांना प्रेमानं एकत्र आणण्यासाठी एकाच शक्तीचा आधार घ्यावा लागेल आणि ती शक्ती म्हणजे आहे परमेश्वर. सर्व प्राणीमात्रांमध्ये एकच ईश्वर वास करू नये. तो ईश्वर प्रत्येकाचा प्रत्येक कृतीत सांगाती आहे. त्या ईश्वरानंच सर्वांना निर्माण केलं आहे. आपण त्याचीच लेकरं आहोत. ही भावना सर्वांमध्ये निर्माण झाली की माणूस माणसाच्या जवळ येईल. कायद्यानं नव्हं तर प्रेमानं. ज्यानं मला घडवलं त्यानंच दुसऱ्यालाही घडवलं आहे. म्हणजे रक्त एक नसलं तरी रक्त बनवणारा एक आहे. याची जाणीव झाल्यानंतर खऱ्या अर्थानं प्रेमभावना वाढीस लागेल. Brotherhood under the fatherhood of the God. यावर डॉक्टर राधाकृष्णन हसून म्हणाले, असा भक्तिभाव समाजात उरलेला नाही. भाकरी, खेळ आणि सिनेमा याखेरीज लोकांना अन्य गोष्टी माहिती नाही आहेत. खरं आहे तुमचं. आज समाजात भक्ती आहे पण भाव नाही. मागची भक्ती आस्तिक नव्हती, नास्तिकही नव्हती, ती अज्ञेयवादी होती. त्यांच्याजवळ तत्त्वज्ञानाचे पुरातन संस्कार होते, नवीन विचारही होते. त्यांनी स्पेन्सर वाचला होता, डार्विन, हेगेल हेही वाचले होते आणि म्हणून त्यांची दृष्टी तशी बनली होती. पौराणिक ग्रंथ खालच्या दर्जाचे असं ते समजत. त्यांच्याजवळ भक्ती नव्हती आणि भावही नव्हता. पण आज भक्तीला महापूर आहे. आपल्या भक मुंबईमध्ये गणपतीचं एक मंदिर आहे. तिथे दर्शनासाठी चार चार तास रांगेत उभं राहावं लागतं, तेव्हा कुठे दर्शन मिळतं. असा भक्तीला पूर आला आहे. या पुराचं पाणी पिण्याच्या उपयोगी थोडीच असतं. त्यावर राधाकृष्ण मनापासून हसले. अगतिकता, लाचारी, दीनता क्षुद्रता, दौर्बल्यता, असहाय्यता, भयभीतता या गोष्टींमुळे आजचा समाज देवाच्या मागे लागलेला आहे. पण ही खरी भक्ती नव्हे. भक्तीमध्ये प्रथम प्रेम हवं, मग भाव हवा. भक्तीप्रमाणे ज्ञानाचंही तसंच झालंय. आज ज्ञानातही रुक्षता आली आहे. अंतःकरणात जो आर्द्र असतो तोच खरा ज्ञानी असतो. प्रेम, ज्ञान, कर्म आणि भक्ती यांच्या बळावर मी माझे प्रयोग उभे करणार आहे. अंतिम माणसापर्यंत हे प्रयोग नेणार आहे. डॉक्टर राधाकृष्णन त्यांनी किलकिले नेत्र पांडुरंग शास्त्रींवर रोखले होते. त्यांचं ते बारकाईनं अवलोकन करत होते. त्यांचे विचार मनापासून ऐकत होते. पांडुरंग शास्त्रींच्या बोलण्यात त्यांना एक तळमळ जाणवत होती. मानव्याची ओढ दिसत होती. कार्य उभारणीची जिद्द प्रतीत होत होती. या माणसानं हाती घेतलेल्या अशा कार्याचीच आज समाजाला गरज आहे मनोमन वाटत होतं. पण कार्याबद्दलचे विचार जाणून घेण्यासाठी प्रसंगी त्यांना मार्गदर्शन करण्याच्या हेतूनं त्यांनी विचारलं, अंतिम माणसापर्यंत जाण्याचा संकल्प आहे, तिथे तुमच्याबरोबर कोण येईल? मध्यमवर्गीय लोक तिथे कसे येतील? मोठी माणसं बरोबर असतील का? यावर पांडुरंगशास्त्री बोलले नाहीत, कारण त्यासाठी त्यांना प्रात्यक्षिक दाखवावं लागणार होतं. त्याशिवाय ते काय बोलणार, म्हणून शांत बसले. डॉक्टर राधाकृष्णन यांनी पुढे विचारलं, आज नवी संस्था तुम्ही उभी केली, फंड किती जमला? या प्रश्नानं मात्र पांडुरंग शास्त्रींना एकदम धक्का बसला. त्यांनी विचारलं, फंड? फंड वगैरे मी जमवलेला नाही. मग त्याची व्यवस्था काय? मी काहीही व्यवस्था केली नाही. डॉक्टर राधाकृष्णन व्यवहारी होते. पांडुरंग शास्त्री व्यवहार मुळीच जाणत नाहीत असं त्यांना मनातून वाटत होतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री म्हणत होते, संस्था भगवंताची आहे, तो काय करायचंय ते करेल. भगवान श्रीकृष्ण त्याच्या भक्तांना कधीही अंतर देणार नाही. गीतेत त्यांनी अभिवचन देऊन ठेवलंय. अहो ते ठीक आहे, पण गेल्या पाच हजार वर्षात असा प्रयोग झालेला नाही. तुम्ही गीतेचे वचन सांगता आहात. कृष्णाच्या काळातला हा प्रयोग आज कितपत यशस्वी होईल? का नाही होणार? ॲटम जड आहे असं दोन हजार वर्ष आपण मानलं. त्यामध्ये ॲटॉमिक एनर्जी असावी हे ध्यानात आल्यावर संशोधनासाठी अब्जावधी रुपयांचा खर्च केला. तो वेडा प्रयोग होता. तो प्रयोग यशस्वी झाला. म्हणूनच गीतेवर विश्वास ठेवून प्रयोग का करू नये? क्षणभर कुणी काही बोललं नाही. डॉक्टर राधाकृष्णन यांना तो सारा कल्पनाविलास वाटत होता. ते समजावणीच्या सुरात म्हणाले, हे पहा, समाज चांगला आहे. समाजाकडे मागितलं समाज देतो. तुम्ही मागणार नसाल तर तुमची संस्था चालेल कशी? आज ना उद्या मागावंच लागेल. बनारस हिंदू युनिव्हर्सिटी उभी करताना मी आणि Madan Mohan Malaviya door to door गेलो होतो, त्यातून ती संस्था उभी राहिली.
एक सुस्कारा सोडून पांडुरंगशास्त्री शांतपणे म्हणाले, we differ in fundamental. आपल्या विचारसरणीत मूलभूत फरक आहे. हे बोलणं इतक्या वेळ आरामात बसलेल्या ऐकत असलेल्या डॉक्टर राधाकृष्णन धक्का बसल्याने एकदम ताठ झाले. त्यांनी आश्चर्याने विचारलं, what do you mean? तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? तुम्ही समाजाला ॲब्सोल्यूट मानता, सर्वस्व मानता. मी परमेश्वराला माझं ॲब्सोल्यूट मानतो, समाजाला मी इन्स्ट्रुमेंट मानतो आणि अर्थात साधन मानतो. मी एक कुलूप घेऊन ठेवलं आहे. माझी संस्था चालली नाही तर मी संस्थेला कुलूप ठोकीन. कुलूप हेच माझंच बळ आहे. यावत चंद्र दिवाकरो माझी संस्था चालावी असं मला म्हणायचं नाही. या जगात अनेक संस्था चालू होतात, बंद पडतात. देवाची इच्छा नसेल तर माझी संस्था बंद करून टाकीन, पण मी पैशासाठी कुणाच्याही दारात जाणार नाही आणि किंवा कुणाला पाठवणार नाही. हे सडेतोड उत्तर ऐकून डॉक्टर राधाकृष्णन मनातून थक्क होऊन गेले. असं स्वाभिमानानं ओतप्रोत भरलेलं जीवन त्यांच्या आयुष्यात त्यांना प्रथमच पाहायला मिळत होतं. ही पराकोटीची तत्वनिष्ठा त्यांना चांगलीच भावली, पण त्याचबरोबर त्यांचं मन साशंकही बनलं. पाच हजार वर्षात असा प्रयोग कुणी केलेला नव्हता. भेदाभेदांनी बुरसटलेल्या समाजात हे शास्त्रीजी अयाचक व्रताचं पालन करून नवे प्रयोग करायला निघाले आहेत. डॉक्टर राधाकृष्णन यांच्या मनात याप्रमाणे विचार येत होते. पांडुरंग शास्त्रींना या का कार्यात यश मिळेल अशी खात्री त्यांना वाटत नव्हती. पुढे काही वर्षांनी डॉक्टर राधाकृष्णन मरणोन्मुख शय्येवर असताना पांडुरंग शास्त्रींचे एक स्नेही श्री ओझा यां त्यांना भेटायला गेले. डॉक्टर राधाकृष्णन यांनी शास्त्रींविषयी आवर्जून त्यांच्याजवळ विचारपूस केली. त्यांनी तेव्हा ओझांना विचारलं की पांडुरंग शास्त्रींच्या विचारसरणीत काही फरक पडला की अजून त्या तत्वावर ठाम आहेत? अयाचक व्रतानं त्यांनी एक संस्था उभी केली, अजून चालली आहे का हो? ओझा म्हणाले होते, अहो पांडुरंग शास्त्री अजूनही त्याच तत्वाला चिकटून आहेत. एकच नव्हे, नऊ संस्था त्यांनी आज यशस्वीपणे चालवल्या आहेत. ओझांचं बोलणं ऐकून डॉक्टर राधाकृष्णन कृतकृत्य झाले. मृत्यूसमयी एक आशेचा किरण दिसला. आधुनिक काळाला भारताला भरभराटीचे दिवस प्राप्त करून देण्यासाठी पांडुरंग शास्त्रींच्या रूपानं एक युगपुरुष भारताला लाभला आहे याची खात्री होऊन चुकली असावी. त्या समाधानात त्यांनी नेत्र मिटून घेतले असावेत कायमचे. भावी काळात घडणाऱ्या ह्या घटना डॉक्टर राधाकृष्णन यांना आत्ता वर्तमानात थोड्या समजणार होत्या. आत्ता मात्र शास्त्रींनी उचललेलं कार्य सत्यात उतरेल असं वाटलं नव्हतं. त्याविषयी त्यांनी कोणतंच मतप्रदर्शन केलं नाही.
थोड्याच वेळात डॉक्टर राधाकृष्णन आपल्या नातलगांसह तिथून निघाले. निरोप घेताना म्हणाले, तपोवनातल्या या पवित्र वातावरणातून पुन्हा भौतिकतेच्या मागे लागलेल्या नकली जगात जाताना मला असह्य होते. खरोखरच साऱ्या भारताचंच असं पवित्र तपोवन झालं तर काय बहार येईल. आपल्या हातून हे महान कार्य परमेश्वर कृपेने घडून येवो ही सदिच्छा मी व्यक्त करतो. आपण मला इथे येण्याची संधी दिलीत. पांडुरंग शास्त्री मध्येच म्हणाले, खरं तर प्रोटोकॉल झुगारून आपण इथे आवर्जून आलात, त्याबद्दल मीच आपले आभार मानायला हवे. अशा तऱ्हेने निरोप दिले घेतल्या गेले. तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या दर्शनी द्वारातून डॉक्टर राधाकृष्णन बाहेर पडले. पुन्हा सरकारी सुरक्षेच्या पाशात अडकले. पांडुरंग शास्त्री त्यांचे सहकारी यांनी हात उंचावून उपराष्ट्राध्यक्षांना निरोप दिला. क्षणात मोटारीचा ताफा सज्ज झाला आणि घोंगावत निघून गेला. त्यावेळी सूर्य पश्चिम दिशेला झुकला होता. तत्त्वज्ञान विद्यापीठाच्या भोवतालचा सारा परिसर अंधारात लपेटून गेला होता. दिवसभर आवारात लोटलेली गर्दी पूर्णत्वानं ओसरली होती. आता अंधाराचं साम्राज्य पसरल्यावर त्या परिसरात चिटपाखरूही दिसेनासं झालं. पहाटे पाच वाजता उठायचं असल्याने वसतिगृहातले विद्यार्थी, गुरुकुलातले गुरुजन सगळेजण झोपी गेले होते. शांत वातावरणात शास्त्रींचंही मन असंच शांतावलं होतं. त्यांनी बिछाण्यावर अंग टाकलं, पण झोप येईना. दिवसभराच्या परिश्रमानं थकून गेले होते. झोपेची अत्यंत आवश्यकता होती, पण झोप येत नव्हती. याचं कारण निद्रेची जागा परमावधीच्या आनंदानं घेतली होती. बिछानावर अंग टाकल्यापासून आनंदसागरात त्यांचं मन आकंठ डुबायला लागलं. पौर्णिमेच्या चंद्रदर्शनानं सागराला भरती यावी आणि त्या सागरावर लाटा उसळाव्यात असा प्रकार घडला होता. आनंदसागराच्या लाटांवर त्यांचं मन हेलकावत होतं, कारण आरंभापासून ठरवलेल्या अयाचक व्रताशी त्यांनी राधाकृष्णन यांच्या सांगण्यावरूनही किमपी तडजोड केली नव्हती. आजवर कमी का तत्त्ववेत्ते भेटले होते? जपानमधील द्वितीय तत्त्वज्ञान परिषदेत अमेरिकेच्या कॉम्प्टनपासून अनेक तत्त्ववेत्यांनी त्यांची गाठ घेऊन विविध प्रकारची प्रलोभनं दर्शवली होती. अंतःकरणाच्या खोलवर रुजलेल्या सनातन चिरंतन अशा वैदिक तत्त्वज्ञानाची कास त्यांनी सोडली नव्हती. सनातन भारतीय तत्त्वज्ञानात मुरलेले वाढलेले महान भारतीय तत्त्वज्ञ त्यांना आज भेटले होते. त्यांच्याही सान्निध्यात त्यांनी आपल्या तत्त्वांशी तडजोड केलेली नव्हती आणि म्हणूनच अंथरुणावर अंग टाकल्यावर एक प्रकारचं समाधान वाटत होतं. आनंदसागराच्या उत्तुंग लाटांवर त्यांना वेदव्यास, वसिष्ठ, वामदेव, याज्ञवल्क्य अशा अनेक ऋषीमुनींची सनातन उज्ज्वल परंपरा आठवत होती. घराण्याच्या अयाचक व्रताची निष्ठेनं केलेली उपासना दृष्टीसमोर येत होती. आपल्या घराण्याच्या परंपरागत तत्वांचं आपण काटेकोर पालन केलं याचा आत्मिक आनंद त्यांना झाला होता. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.